Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार, मी प्राध्यापक निलेश वायभासे आपले एसव्हि Organics या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत करतो. आज आपण हा जो प्लॉट पाहतोय हा 7 एकराचा खरबुजाचा प्लॉट आहे. आता ह्या प्लॉटवरती येण्यापाठीमागे उद्देश थोडासा वेगळा होता. आज ह्या रखरखत्या उन्हामध्ये, ह्या उन्हाळ्यामध्ये 50-55 दिवसाच्या पुढे कुठल्याही प्लॉट असा हिरवागार आपल्याला दिसत नाही. ऑलरेडी ह्या प्लॉटचे 2 तोडे झालेले आहेत. ह्या प्लॉट इतक्या दिवस टिकण्यापाठीमागे हे जे वेल आहे ते वेल टिकण्यापाठीमागे नेमकी कारणं काय आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ओमसाई ॲग्रोचे संचालक माननीय अनिल भाऊ शेलार साहेब पण आहेत. तर आपण जाऊया त्यांच्याकडे, जाणून घेऊयात ह्या प्लॉटला आपण असं काय केलेलं आहे की हे प्लॉट अजूनही इतक्या रखरखत्या उन्हामध्ये चांगले आहेत. नमस्कार भाऊ.
नमस्ते.
हा प्लॉट आपल्या मार्गदर्शनाखालीच आहे, बरोबर आहे की नाही?
हो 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 हो.
हा प्लॉट कुणाचा आहे, कुठे आहे आणि ह्या प्लॉटला एकंदरीत किती दिवस झाले आणि अशी जी आपल्याला आज हिरवळ दिसते, वेले टिकलेले दिसतात, त्याच्या पाठीमागे नेमकं कारण काय?
आता आपण आहे ना साहेब बाबळसर या गावात आहोत. मांडवकोच्या बाजूला बाबळसर म्हणून गाव आहे. तर इथं लक्ष्मण तात्या नागोडे म्हणून हे मोठे शेतकरी आहेत, यांचा 7 एकरचा खरबूजचा प्लॉट आहे इथे या ठिकाणी. तर आपण दुपारी आता 12-12:30च्या इतक्या उन्हात आपण ह्या प्लॉटमध्ये आता मुद्दाम म्हणून व्हिजिट करायला उन्हाचा आलो आहे. कारण काय होतं, सकाळी संध्याकाळी प्लॉट सगळेच फ्रेश दिसतात आहे, पण त्याची खरी परीक्षा दुपारीच कळतात किती जिवंतपणा आहे अजून तो. जर तुम्हाला पाहिजे असेल तुम्ही थोडं आता पाहू शकता इथं हा प्लॉट आता चालू होऊन इथे बघा, आता कॅनोपी बघा, त्याचे वेल बघा. आपण हे बेडच्या मध्ये उभा आहे आता, म्हणजे बेड इथे, पण हे मधला वेल बेडच्या पण उंचावरती आहे अजून.
अच्छा,
तर ह्याची लागवड झाली 11 फेब्रुवारी साहेब.
11 फेब्रुवारी.
हां, 11 फेब्रुवारी, 11, 12 आणि 13 असे 3 दिवस लागवड झाली. 7 एकरचा प्लॉट आहे हा. 11 फेब्रुवारी लागवड करत असताना आपण त्याला यांना शेणखत काही नाही वापरलेलं नाही. कोंबडी खताने आपल्या येशूचं पूर्ण बेसल वापरलं, sv_fruiter कॅन्टर, बाकीचे 59 ड्रिप के आपण त्याला ड्रिंचिंगला दिले, शुगरबन, साईज बिल्डर, हे सगळे प्रोडक्ट त्याला जसं जसं टप्प्याटप्प्यात जे ज्यावेळेस गरज पडेल तसं तसं आपण त्याला दिले.
अच्छा,
ह्याच्या व्यतिरिक्त विशेष काय ह्या प्लॉटला काय बाकी खर्च आपण केलेला नाही. त्यामुळे जर इतक्या उन्हातसुद्धा इतक्या 42 डिग्री टेम्परेचरला पण अजून वेलीन दम धरला त्याच्या अजून.
मग मला सांगा भाऊ, वेल चांगले किती दिवस राहतात बरं?
वेल जनरली काय होतं, ज्यावेळेस पहिलं पिकनिक फळ पिकतंय ना आपलं, तर ते पहिले फळ पिकलं की बऱ्यापैकी वेली बसायला सुरुवात होते.
अच्छा अच्छा
म्हणजे दुसऱ्या कटिंगला तर आपल्याला म्हणजे पूर्ण माल उघडा दिसतो, म्हणजे त्याला काही शोधावं लागतच नाही.
अच्छा, हां,
पण इथं आता तिसरी कटिंग चालू आहे यांची, तिसरं हार्वेस्टिंग चालू आहे, पण अजून माल काही दिसत नाही. पहा तुम्ही.
म्हणजे आपल्याला माल शोधावा लागतोय. म्हणजे इतके सुंदर वेल अजूनही याचे आहेत आणि निश्चितच अजून जी पुढची
हां, हे काय माल असा. कटिंग पण बघा याची.
पुढचा माल जो शेंड्याचा माल आहे तोही आता हे हिरवेगार असे वेल असल्यामुळे तोही पोचण्यास मदत आपल्याला होणार आहे.
साईज पण 1 किलो, 1.5 किलो, 2 किलो साईज.
फवारणीमध्ये याला किटोन मिस्टर मायक्रो पण स्प्रे झाले होते ना भाऊ?
हो हो हो, किटन मायक्रो स्प्रे झाले, मिस्टर मायक्रो झाले, किटन झाले, फोलोरा झाले, स्प्रे झाले त्याला.
अच्छा, मग आता काय सांगता येईल आपल्याला ह्या हिरव्यागार प्लॉट संदर्भामध्ये ह्या भागातल्या?
नाही, केमिकलमध्ये साहेब काय होतं, ट्रेसमध्ये प्लॉट जातो. इथं आजूबाजूला लोक आता ऊसा क्षेत्र असल्यामुळे काय होतं, सगळे केमिकलचा जास्त वापर इथं मग वर्षानुवर्ष शेतीमध्ये झालेला आहे. मग तर शेतीचं सेंद्रिय कर्ब, नदीचं पाणी, केमिकल खताचा वापर कमी झाला.
हां हां,
पण यांना थोडं आपण ह्या खतापासून थोडं 2-3 वर्षापासून आपण इथं काम करतोय.
अच्छा
त्यांचा 40 एकर ऊससुद्धा आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, 40 एकर यांचा ऊस आपण पूर्ण एसव्ही खाली आणलेला आहे.
अच्छा
आजूबाजूच्या लोकांच्या तुलनेत ह्यांच्या उत्पन्नात वाढ झाली, शेतीचा सेंद्रिय कर वाढून थोडी जमीन भुसभुशीत होण्यात मदत झाली. हे शेतकरीच मान्य करतात ते. आपण सांगण्यापेक्षा 1 एकरापासून त्यांना आपण 40 एकर ऊसापर्यंत आपण त्यांना एसवीच्या बेसलवर नेलं आहे. त्यांचा कांदा पण आपण एसवीवरच केला आहे. खरबूज तर तिसरं वर्ष आता एसवीवर आहे.
अच्छा,
समाधानी शेतकरी, आपण त्यांना पण भेटू आपण जाऊन त्यांचं पण थोडं.
चालेल चालेल, नक्कीच भाऊ, चाल जाऊया त्यांच्याकडे आपण. चालेल. हा जो प्लॉट आहे दाखवण्यापाठीमागचा उद्देश फक्त एवढाच होता की इतक्या रखरखत्या उन्हामध्ये पण आज तिसरा तोडा असूनही प्लॉट जो आहे अतिशय हिरवागार असा आहे. तोडणी चालू आहे, भरणी चालू आहे. आपण जाऊयात त्यांच्याकडे.
मामा, इथला माल कसला आहे हो?
चला, आपण पाहू शकतो तोडणी चालू आहे.
ऊन आले गाडी भरायची.
आता गाडी भरण्याचं काम
नाही नाही, ते गरम होऊन
ह्या गाडीला माग मारा म्हणजे गाडीला माग मारतो ना.
चालू आहे. पाहू शकता एकंदरीत मालाची क्वालिटी अतिशय सुंदर अशी मालाची क्वालिटी.
हा, पण ते बरं मग सावलीला घेतला असतं ना.
सकाळी सावली टाकला आता सूर्य आला बघ.
स्वतः शेतकरी आहे आपल्यासोबत आहेत.
झाकलाय ना, झाकलाय ना.
एक मिनिट बोला आता.
नमस्कार काका,
नमस्कार, बोला.
काय प्लॉट अजूनही अगदीच हिरवागार आहे, काय किमया केली?
अजून हिरवागार एसवीची खत वापरलं, चांगला रिझल्ट आलाय.
एसव्हि खतं वापरली. अच्छा, म्हणजे बाकीच्यांचे प्लॉट बसलेत पण आपले प्लॉट अजूनही
हा, गावात सगळ्यांचं जळून गेलं तुझ्या.
सगळ्यांनी जळून गेलेत, पण आपला
आमचं हिरवगार.
आपला अगदीच हिरवागार आहे.
हा,
तर ही मला वाटते भाऊंचीच किमया आहे असं म्हणायला हरकत नाही. भाऊंचं जे मार्गदर्शन आहे निश्चितच.
भाऊच्या सल्ल्याने आम्ही एसवीचा बेसळ टाकला यंदा.
अच्छा, एसवीचा बेसल आणि भाऊंची किमया पाहू शकता तुम्ही. माल नाळे साहेबांच्या हातामध्ये खरबूज आहेत, असे सुंदर असे खरबूज आहेत. किती अपेक्षा आहे भाऊ मालाची
माल 15 प्लस होईल, 15 प्लस होईल.
एकरी? अच्छा, म्हणजेच आपण जे मार्गदर्शन करतोय, एसवीचं शेड्यूल जे आपण शेतकऱ्यांना फॉलो करतोय, निश्चितच चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो असं म्हणायला हरकत नाही.
नाही, समाधान एक आहे साहेब, विषमुक्त खाऊ घालतोय आपण.
हां, विषमुक्त खाऊ घालतोय.
100% केमिकलचा वापर खूप कमी झाल्यामुळं खाण्यास अगदी योग्य आहे शरीरासाठी फळे, एवढं खात्रीने सांगा या ठिकाणी.
अच्छा
पैसे कमी झाले, जास्त झाले महत्त्वाचं नाही, पण आरोग्य नक्की जपलं जाईल.
अच्छा, म्हणजे भाऊंच्या म्हणण्यानुसार विषमुक्त आपण लोकांना हे एसव्ही ॲग्रोच्या जे ज्ञानतंत्रज्ञान सहाय्याने लोकांनाही शेतकऱ्यांनाही आपण पिकवायला लावतोय आणि लोकांनाही चांगलं खायला आपण घालतो, याचं समाधानही भाऊला आहे. तर ठीक आहे, अशाच पद्धतीने या शेतकऱ्यांनाही अनेक प्लॉटवरती याचा वापर करून आपल्या मालाची गुणवत्ता आणि मालही आपला वाढला पाहिजे याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. धन्यवाद भाऊ, धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.